स्किनची काळजी घेण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. सॉफ्ट आणि मुलायम स्किनसाठी नियमित वॅक्सिंग अथवा शेविंग करतो, पण वॅक्सिंग केल्यावरही स्किनवर कधी कधी पुरळ येतात आणि शेविंग केल्यावरही स्किनवर न निघालेल्या केसांचा थर दिसू लागतो. ingrown hairमुळे बऱ्याचदा स्किनवर असं पुरळ उठू शकतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की ingrown hair टाळण्यासाठी कोणते सोपे वॅक्सिंग tips आपण यूज करू शकतो. बरं, ingrown hair म्हणजे काय? वॅक्सिंग करताना केस खेचून काढले जातात आणि शेविंगमध्ये तर त्वचेच्या वरच्या भागातील केसच पूर्णपणे निघून जातात. मात्र असं करताना बऱ्याचदा काही हेअर फॉलिकल त्वचेत अडकून राहतात, ज्यामुळे स्किनवर खाज आणि जळजळ जाणवते आणि डेड स्किनमध्ये अडकल्यामुळे ना हे हेअर फॉलिकल्स बाहेर निघू शकत नाहीत आणि स्किनच्या पोर्समध्ये अडकून राहिल्यामुळे त्वचेवर त्याचा परिणाम दिसू लागतो. पुन्हा अंगावर लवकरात लवकर केस दिसू लागतात. यासाठी ingrown hair पासून कशी सुटका मिळावी या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तुमची जी स्किन आहे ना त्याला एक्सफोलिएट करा. जर ingrown hairची समस्या डेड स्किनमुळे निर्माण होत असेल तर तुम्ही तुमच्या स्किनला वेळोवेळी एक्सफोलिएट केलं पाहिजे. जर वेळेच्या वेळी तुम्ही तुमच्या त्वचेला मुळापासून स्वच्छ केली तर ingrown hairची समस्या हळूहळू कमी होईल. यासाठी वीकमधून एकदा तरी तुम्ही तुमची स्किन एक्सफोलिएट केली पाहिजे. आणि जर वॅक्सिंग करण्याच्या दोन तीन दिवसांपूर्वी जर तुम्ही एक स्क्रब घेऊन व्यवस्थित तुमची स्किन जर स्वच्छ केली तर नक्कीच तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील. त्वचा मॉइश्चराईज करा. स्किनला खरं सांगू तर मॉइश्चराईज करणं हे खूप गरजेचं आहे. बरं, यामुळे काय होईल की तुमची स्किन ही हायड्रेटेड राहील. कोरडी न झाल्यामुळे डेड स्किन त्वचेवर जमणारच नाही. रोज आंघोळीनंतर बॉडी लोशन लावा आणि दररोज रात्री झोपायच्या आधी त्वचेवर बॉडी क्रीम वापरल्यास त्वचा ही अगदी सॉफ्ट आणि मुलायम राहील. वॅक्सिंग नंतर असे कपडे वापरा. वॅक्सिंग अथवा शेविंग करून केस काढल्यानंतर तुम्ही कोणते कपडे अर्थात अंडरगार्मेंट वापरतात हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. स्पेशली सिंथेटिक कपड्यांमुळे ना त्वचेला रात्री त्रास होऊ शकतो. यासाठी वॅक्सिंग शेविंग केल्यानंतर नेहमीच अगदी सॉफ्ट आणि सुळसुळीत कपडे वापरा आणि हे केल्यामुळे सुद्धा ingrown hairचा त्रास कमी होतो. वॅक्सिंग आणि शेविंग टेक्निक. स्किनवरचे अननेसेसरी केस काढताना नेहमीच योग्य टेक्निकने ते काढावे. केसांच्या ग्रोथच्या उलट दिशेने जर तुम्ही केस काढली तरच ingrown hair कमी येतात. वॅक्सिंग करताना नेहमीच स्वच्छतेची काळजी घ्यावी. नेहमीच डिस्पोजेबल वॅक्सिंग स्ट्रिप्स वापराव्या. शेविंग सुद्धा करताना नवीन रेझर वापरणं फायद्याचं ठरेल. अंडर आर्म्स किंवा बिकनी वॅक्सिंग करताना किंवा जर तुम्ही शेव करत असाल तर विशेष काळजी घ्यावी. सो तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन विषय आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.